सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्ते. माझं नाव धनंजय पोपट भोपळे, राहणार डोरलेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
ओके, आता सर मला असं विचारायचं आहे की आता आपण हा तुमचा सगळा गोटा पाहिला, म्हणजे पाठीमागं जर बघितलं तुमच्याकडे तर जवळजवळ चाळीस जनावर तुमच्याकडे आहेत आणि त्यातल्या बऱ्यापैकी तुमच्या काही दुधाचे जनावर आहेत,
चाळीस आहेत सगळे. दुधाचे बावीस चालू आहेत.
बावीस चालू आहेत आणि बाकीच्या काही गाभण असतील किंवा काय रेस्ट पिरियडमध्ये पण असतील बाबा तुमच्या त्याच्यामध्ये कालवडी असतील त्याच्यामध्ये पंधरा कालवडी.
हां, कालवड आहेत काय पंधरा कालवडी, मोठे काही एकतीस आहेत.
बर, तुमचा तसा जर पाहायला गेला तर मुख्य व्यवसाय काय? शेती, म्हणजे गायींचाच.
शेती हीच गाईंचं दूध दूध व्यवसाय.
मगाशी मला सर सांगत होते की गाईच्या व्यवसायावरती तुम्ही घर, तुम्ही ट्रॅक्टर, सगळं काही जो परिसर आहे हे सगळं त्याच्यावरच केलंय.
हम्म. दहा वर्षापासून धंदा आहे दुधाचा, दहा पंधरा वर्षापासून आपलं.
म्हणजे दहा वर्षापासून रेग्युलर तुम्ही करताय.
रेग्युलर.
लोक तर म्हणतात की बाबा दूध क्षेत्र परवडत नाही.
पहिले कमी होत्या, आता आहेत तेवढे.
हा,
पहिले एक पंधराच्या आसपास असायचे.
अच्छा, पहिल्या मग तुम्ही जी चाळीस वाढवले आता समजा, म्हणजे अच्छा, म्हणजे विकत नाही ना, पहिल्या पंधरा त्याच्यालाच पिल्ल झालेले तुम्ही सांभाळत आणले.
हम्म. हे घरचेच होत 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 गेले असेच. नाही विकायचे. हा, घरचीच सगळं.
ओके, मागच्या तीन वर्षापासून तुमचा काळ बदलला. म्हणजे तीन वर्षापूर्वी आपण एकदा इथं चर्चासत्र घेतलं होतं आणि त्या चर्चासत्रात डोरलेवाडीमध्ये तुम्ही आले होते
हां हां, डोर. हम्म.
सावतामाळी मंदिरात.
आणि सावतामाळी मंदिरमध्ये, आणि त्या ठिकाणी तुम्ही जी काय माझ्याशी तुमचा परिचय झाला त्यावेळेस आपण तिथे एक चर्चासत्र घेतलं. त्याच्यानंतर तुम्ही काहीतरी वेगळे पण ह्याला चालू केलं
मिल्क चार्जर चालू केलं होतं आपण.
आणि तीन वर्षानंतर आतापर्यंत तुम्ही रेग्युलर चालू आहे.
एस टी रेग्युलर आहे.
काय कारण आहे रेग्युलर वापरण्यामागं?
नाही, त्याचा रिझल्ट चांगला आला आपल्याला. दूध बी वाढलं, दुधाचं घट्ट वाढलं, फॅट वाढली आणि गायांचा आजार पण कमी झाला महत्त्वाचं म्हणजे. आणि हिटवर यायला रेग्युलर, लागायला पण रेग्युलर, त्यामुळे आपण कंटिन्यू वापरत राहिलो.
म्हणजे तीन वर्षापासून तुम्ही आतापर्यंत वापरत आहे, तुम्ही आतापर्यंत बंद नाही केलं.
हम्म. नाही, थोडंसं चालतं पण एखादं एक महिनाभर पंधरा, हां, रेग्युलर आहे, रेग्युलर.
हा, एखादा महिना सोडून द्या, परंतु रेग्युलर आहे तुमचं. रेग्युलर वापरत असताना तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये जी काही पहिल्या समस्या यायच्या समजा, आता जी तुमच्याकडे समस्या नाहीत त्याच्यामध्ये, तर अशी काय समस्या होती जी आता तुम्हाला तीन वर्ष आलीच नाहीये?
हिटवर यायचं प्रॉब्लेम होता आणि लागायचा प्रॉब्लेम होता आणि आजार पण होता थोडंसं, पण ती काहीच नाही आता.
बर,
हिटवर रेग्युलर येतात, गाभण पण जातात, दूध पण देतात, मस्टडीज नाही, काय नाही, आजार पण कमी.
ओके. अहो इथं पाठीमागं जर पाहिलं सर तुमच्या ह्याच्यामध्ये तर टोटल शेणाचा थर साचलाय.
हा, शेणमुक्तीमुळे होतोय थोडं.
म्हणजे मी जर ऐकलं की तीन तीन फुटापर्यंत तुमचं शेण येतं.
तीन फूटपर्यंत येतं.
हा, तीन फुटापर्यंत म्हणजे मागच्या तुम्ही किती दिवसात शेण काढताय?
तीन महिन्यात नाही एकदा काढतो आपण.
तीन फुटापर्यंत शेण येतंय आणि त्याच्यावरती तुमचे जनावर आहेत कंटिन्यू फिरतात त्याच्यामध्ये.
हो, त्याच्यातच आहेत मुक्ती.
डॉक्टरांचा असा सल्ला असतो की जर शेणाचा थर साठत राहिला आणि तुमचं गाय जर त्याच्यावरती बसली तर मस्टडीचा प्रॉब्लेम येतो असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
आणि तुम्ही म्हणताय की तीन वर्ष झालं माझ्याकडे मस्टडी हा प्रकार नाहीये.
नाही नाही, मस्टडीच नाहीच आहे. कधीतरी एका दिवस होते तर मध्ये चिखल झालं त्यावेळेस आत बांधून होती, त्यावेळेस एक दोन गायांना झालं, पण ती जास्त दुधाच्या गाया खाली दूध गळलं तर होतंय ते.
हा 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 परंतु ते लगेच क्लिअर होत आहे, म्हणजे कमीच आहे.
नाहीच आहे, कमीच आहे. काय नाही असं म्हणजे एक एवढ्यात एक बी काही बाद नाही की असं तिचं तीन सड आहेत, दोन सड आहेत, मस्टडीज सूज आहे बाद
म्हणजे चाळीस जनावरांमध्ये एक दोन
चारी सोडून फुल.
काहीच नाहीये.
नाही, कधीच एक बी नाही.
तुम्ही जे तीन वर्षापासून जे मिल्क चार्जर वापरत आहे तो थोडं सांगा ना, प्रमाण कसं देता तुम्ही मिल्क चार्जर?
तर ती एक ते टोपण आहे पन्नास का शंभर ग्रॅमचं काहीतरी तेवढं ती, हां हां तेवढं देतो रोज, एक टायमिंगच देतो मी.
पन्नास ग्रॅमचं टोपण आहे. हा बर. आता मिल्क चार्जर जे तुम्ही देताय त्याच्यामध्ये, त्याच्याबरोबर मी तर ऐकलं तुम्ही मुरघास पण देताय,
टोटल मुरघास आहे, दुसरं काहीच खायला नाही, सगळा मुरघास आहे.
परत तुमची बारली पण चालू आहे.
बारली चालू आहे.
आता मला याच्यामधून विशेष काय वाटतं त्याच्यामध्ये, तुम्ही एवढ्या पूर्ण मुरघासाच्या बॅग भरून ठेवल्यात, बरोबर आहे त्याच्यामध्ये.
हो ब हां त्याच्यावरच आहे सगळं.
आता मुरघास जिथं दिला जातो, जिथं बारली दिली जाते, तिथं तर प्रचंड उसा त्या तुमच्या सगळ्या प्रक्रिया ज्यावेळेस तुम्ही जनावरांना देता त्यावेळेस दुधामधून प्रचंड वास येतो.
नाही काय वास नाही काय काय नाही.
तुम्ही तर म्हणताय वास येत नाहीये.
तर आम्ही एका गाईचं घरी ठेवतो ना, त्याचं जसं अंगठ्यागत जाड साई येते, तूप बी निघतं आठवड्याला एक अर्धा किलो तूप निघतं, आम्ही दोन लिटर ठेवतो रोज.
हा अच्छा, तुम्हाला वास नाही, काहीच नाही.
हां काय नाही वास नाही काय नाही.
हे तर नवीन आश्चर्यचकित आहे की तुम्ही जनावराला मुरघास देताय, तुम्ही जनावराला बारली पण देताय.
हम्म.
बघा, आम्ही बारली देऊ नका, मुरघास देऊ नका हे आम्ही पण सांगतो त्याच्यामध्ये, परंतु तुम्ही ते देताय बघा आता तो त्याच्यामध्ये.
नाही काहीच नाही.
ठीक आहे, तुम्हाला चाऱ्याचा प्रॉब्लेम आहे, ह्याच्यामुळे तुम्ही समजा कॉस्टिंग कमी कॉस्टिंग करण्यासाठी तुम्ही हे सगळ्या गोष्टी देताय, परंतु त्याचा दुधावर कुठे साईड इफेक्ट नाही झाला, म्हणजे घट्ट दूध असेल काहीच नाही झाला.
हम्म. नाही काहीच नाही, वास नाही किंवा काय नाही काय नाही.
आता मला सांगा सर, आता आपण एवढं इथं बसलोय सर, तुमचं घर पण इथं शेजारीच आहे, म्हणजे मला वाटतं कमीत कमी पाच पावलं तुमचं घर आहे आणि तुम्ही वीस तीस फुटावर, आणि तुम्ही ह्या सगळ्या ज्या गोष्टी जी केल्या त्याच्यामध्ये शेणाचा थरपा साठलाय सर, याच्यामध्ये तर प्रचंड वासा तिकडेच टाकताय, याच्यामध्ये सर प्रचंड वास मारतो, पण तुम कुठेच नाहीये.
हम्म. हो लगेच वीस तीस फुटावर. हो ह्यातलं निघलेलं पण टाकतो आपण त्याच्यातच हो. नाही काय वास आता तुम्ही बसलाय की येतोय की वास तुम्हाला नाही काय वास नाही.
तुम्ही आता यांना मार्गदर्शन करताय, विजिट देताय, तुमची स्वतःची पण डेअरी आहे त्याच्यामध्ये, आता एवढंच तुम्ही फिरताय पण ह्याच्यामध्ये.
हो. हो. नाही नाही, सुरुवातीला दूध ह्यांनी गाया घेतल्या ना त्यावेळेस
हा
ह्यांच्याकडेच होतं.
माझ्याकडे दूध होतं.
बर, हा
त्यावेळेस आमचं म्हणजे आम्ही डेअरीवाला वैयक्तिक असून ह्यांची किरकिर कशाहून झाली ती क्वालिटी होऊन.
बर, अच्छा,
पण आत्ता माझ्या नंतर ज्याला जे दूध घालतात ज्या डेअरीला तिथं त्यांचा काहीच प्रॉब्लेम येत नाही त्यांना.
हा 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 काहीच विषय नाही.
हो, काहीच विषय नाही.
नाही
म्हणजे तुमचा जे सगळ्यात मेजर प्रॉब्लेम होता क्वालिटीचा, ज्याच्याबरोबर तुमचं म्हणजे वाद झाला होता ह्या गोष्टीसाठी, क्वालिटीसाठी, आणि जसं मिल्क चार्जर चालू केलं तसंच हा प्रॉब्लेम
क्वालिटीचा, हां, क्वालिटीसाठी
नाहीच.
कधीच नाही आला.
नाही आला.
मी एक दोन वेळा चेक केलं तरी नेऊन आता बांधून तरी त्यामुळे काय नाही, पण तीन आठ चार झिरो पर्यंत बसते फॅट.
हा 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 अच्छा, त्याच्यामध्ये एवढी ह्याच्यामध्ये काय रेट निघतो समजा पगार जर मला काय नाही.
हम्म. तर आपल्याला रेग्युलरच आहे, जी तीन पाच आठ पाचचा रेट आहे त्या रेटनेच
हा हा
पस्तीस रुपये पस्तीस.
देतो, पस्तीस छत्तीस रुपये आहे ते रेटने जातो.
अच्छा, बर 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 बर.
आता ही शी तुमची जनावर आहे आता ह्याच्यामध्ये कंटिन्यू मी पाहतोय सर, कंटिन्यू रवंथ करते बघा.
हां, डायजेशन चांगलं राहतं या मिल्क चार्जरमुळे.
हा, मिल्क चार्जर मुळे आता कंटिन्यू मग जर पाहतोय मी सर, तिचा जर तुम्ही जर हा रस जर पाहिला बघा तिचा, जी तुम्ही जी खाली जर पाहिला तर हा रस पडतोय बघा तिच्या तोंडातून, बरोबर आहे का?
हम्म. हम्म. हो.
ज्याला लाळ म्हणतो आपण, कंटिन्यू तिच्या तोंडामध्ये लाळ बनून राहिली आणि ती कंटिन्यू जनावर तुमचं मग जर मी पाहतोय तिच्यामध्ये जी रवंथ करतोय त्याचा फायदा काय, तुमची ह्याला पचन क्रिया सुद्धा मस्त झाली.
हो. हा, सुधारते आणि डायजेशन म्हणजे शेण पण घट्ट येतं, जुलाबी काही नाही तसं.
हा, काहीच नाहीये. आता मला सांगा ना सर, ह्याच्यामध्ये जे तुमचे जनावर आहेत सगळे, ह्याच्या वेगळे जर खाली बघितलं सर पूर्ण चमक आली बघा.
चमक. हा.
हा, पहिले असं व्हायचं का तुमच्याकडे चमक यायची?
नाही, मी आता बाहेरचं पण गोटं बघतोय ना, जिथं बारली नाही तिथं सुद्धा चमक नाही गुरांना.
हा, बर, चमक नाहीये.
नाही.
तुम्ही तर बारली देऊन चमक आहे सर, बारली तर एवढी डेंजर असते म्हणजे लोक.
हो. आणि मी दहा वर्ष झालं वापरतो आता ही चौथ्यांदा गाई
हा
ठीक आहे, बारली ती टिपाडच आहे तिथं.
हिटवर आहे आज. तर ती च्या पहिल्या येतापासून खाल्ली तिने बारली.
हा,
आणि माझ्याकडे आता ती समोर काळी उभा आहे ना गाई, ती आता दहाव्यांदा येली, तिने तिसऱ्या येतापासून बारली खाल्ली.
पहिले येतापासून. बर, आम्ही स्वतः सांगतो शेतकऱ्यांना
दहाव्यांदा येली आणि तीस लिटर दूध आहे आता पण तिचं.
तीस लिटर.
हो.
बघा आता ह्याच्यामधून ह्या शिकण्यासारखी गोष्ट आहे सर, म्हणजे तुम्ही ऍक्च्युली विष देताय, तसं पाहायला गेलं तर बारली म्हणजे काही दारूच देताय तुम्ही, अल्कोहोल देताय जनावरांना, राहिलेलं वेस्ट मटेरियल तुम्ही यांना देताय.
हम्म. हो.
तसं जर पाहायला गेलं तर दुधाचा वास मारायला पाहिजे, तसं जनावरांना साईड इफेक्ट व्हायला पाहिजे.
नाही, काहीच नाही वास नाही.
परंतु एक गोष्ट ऑब्झर्वेशन आहे याच्यामध्ये की तुम्ही जे मिल्क चार्जर देताय त्यांनी त्याचा साईड इफेक्ट पूर्ण थांबवला, म्हणजे ज्या गोष्टी तुमच्या साईड इफेक्ट होणार होत्या त्या पूर्ण थांबून गेल्या.
हम्म. मी काही वेळेस मध्ये एक महिना दीड महिना बंद बी करून बघितलं होतं, म्हणलं काय परिणाम होतोय का, पण त्यावेळेस काय होतंय, अं, शेण पातळ येतंय आणि थोडं पचनक्रिया बिघडते त्यांची.
हा हा, लगेच बिघडते.
बाकी दूध ही म्हणजे थोडंसं कमी येतंय,
रेट वाढले त्यावेळेस बंद केलं होतं त्यांनी.
हा हा,
पण महत्वाचं डायजेशन खराब होतंय.
पूर्ण डायजेशन खराब होत आहे.
हम्म.
मला सांगा सर, आता ती पलीकडे पण एक तुमचं जनावर आहे, ती पण जनावर तुम्ही बाहेर बांधले, म्हणजे ह्या दोन बाहेर जाण्या मागण्यावर कारण होतं की तुम्ही हिटवर आले ती जनावर.
हम्म. हिटवर आहेत म्हणून बाहेर बांधलेत ते.
तुमचा हिटचा काय प्रॉब्लेम होता का, म्हणजे जनावर रेग्युलर येतात?
नाही का, पहिले मिल्क चार्जरच्या आधी हिटवर येत नव्हती, लागत नव्हती.
हा, बर,
पण ही चालू केल्यापासून रेग्युलर गाई येली की महिन्यात येते, पण आपण काही लगेच भरत नाही, दोन महिने झाल्यावर भरतो, तिसऱ्या माझाला भरतो आपण चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर.
हा, जे लोक एक महिनाभर वापरतात समजा मिल्क चार्जर, तुमच्या अनुभवाने मला ऐकायचं की बाबा जे लोक एक महिनाभर वापरतात मिल्क चार्जर आणि मिल्क चार्जर बंद करून टाकतात आणि ते असा ग्रह करतात की मिल्क चार्जरचा रिझल्टच नाही, आणि तुम्ही एक शेतकरी असे आहेत की रेग्युलर तीन वर्ष झालं वापरताय,
नाही वापरतो मी कंटिन्यू, रि रिझल्ट आहे त्याचा.
तीन वर्ष, हा म्हणजे रिझल्ट शंभर टक्के आहे.
मग कंटिन्यू शंभर टक्के.
पण जे लोक महिन्यात तर्क काढतात, <laughs>
एक किलोत काय लगेच कळणार आहे ना, दोन तीन किलो तरी गेलं पाहिजे ना त्यांना.
ते आपले पप्पून एक बारकी
ती अं, तुम्हाला आठ दिवसात दुधात लक्ष देतंय. घरात जे आपण दूध ठेवतो त्याच गायला द्या तुम्ही पहिल्यांदा, तिचं दूध घट्ट येतंय का, खायला कसं लागतंय ह्याच्यातनं फरक कळतोय, किंवा तिचं शेण पहिलं कसं आहे नंतरचं कसं आहे.
बर, हे पण समजतंय.
हम्म.
शेणात काय बदल झाला तुमचा?
शेण घट्ट येते व्यवस्थित आणि रानात पण पिकं चांगले येतात. फक्त मका असते गायांना, चार एकर क्षेत्रात मकाच असते फक्त.
हा, मला
एकराला साधारण एका वेळेस तीस तीस डम्पिंग ही पडते.
बर एका टायमिंगला
ट्रॅक्टरने नेऊन टाकायचं आणि ट्रॅक्टरच्या फरांडीने पसरून परत मका. मी दहा वर्ष झालं मका व्यतिरिक्त पीक घेतलं नाही दुसरं.
काहीच घेतलं नाही तरी रान खराब नाही, काय नाही काय नाही.
हम्म. काहीच नाही. उलट ते असं स्पंच होतं रान, एवढं मऊ झालं.
तुम्ही खऱ्या अर्थाने तुम्हाला माहिती आहे का सर, हे जे तुमचं शेण आहे पाठीमागं, हे खऱ्या अर्थाने तर तुमचं शेण हे गोमूत्र बनलंय, गोमृत.
हम्म.
म्हणजे पाठीमागं जर बघितलं शेणामध्ये सर कुठंच असं म्हणजे ज्याला सत म्हणतो का नाही, पातळ शेण आणि खत साचतो, तर तसं तुमच्या खत कुठं साचलं नाही पातळ. म्हणजे एवढा पाऊस होऊन गेला पण खाली जर बघितलं तर एकदम घट्ट आहे बघा, जवळून जर पाहिलं तर लक्षात येतंय.
नाही का
आणि जनावरही बघा तुम्ही, कुठलंही जनावर बघा, त्या पलीकडे जर तुम्ही बघितलं बघा, इकडे जनावर उभं राहिले पूर्ण रवंथ करते सर.
सगळी रवत सगळी रवत हम्म.
असं कुठंच जनावर नाही की ती फ्रेशमध्ये ताणतणावमध्ये आहे, कुठलंच नाही त्याच्यामध्ये.
नाही काय.
आता सगळ्यात हायेस्ट लेवलचं सर पाहायला गेलं आपण तर तुमच्याकडे किती लिटरचं जनावर आहे?
ती बत्तीस लिटर पर्यंत ती समोरची मोठी उभं राहिली का तीसच्या आसपास आहेत, तीस बत्तीस पर्यंत एक चार पाच गाय पंचवीसच्या पुढे सगळे, एक नाही.
हा, ती पलीकडची तीस बत्तीस पंचवीसच्या पुढे आहे त्या.
हम्म.
ओके, म्हणजे जवळजवळ जर पाहायला गेलं तर तुमचं दूध किती निघते आता?
आता साडेचारशे लिटर आहे.
असं आहे ना? हा, साडेचारशे लिटर आहे.
बावीस गाया चालू आहेत, त्यातल्या दहा गाभण आहेत, दहा एक ताजे गेलेले आणि एक दोन आता बंद करायचे रेंजमध्ये.
ओके, तो मिल्क चार्जरने नसतोच समजा असं ग्रही धरा, तर काय बदल झाले असं तुमच्यात?
नाही ते शेण सुद्धा भरता येत नाही गाया आता असलं एवढं पातळ येतं शेण.
असं आहे ना सर? विशेष काय एवढं आपण उभं राहिलो इथं, म्हणजे आता एवढा वास मारतो, म्हणजे जर शेजारी जर गोठा असेल तर त्याचा प्रचंड वास येतो, परंतु कुठंच वास येत नाहीये.
नाही, वास नाही येत शेणाचा कधीच नाही.
म्हणजे तुमचं एवढं जवळ तुम्हाला कधी त्रास पण नाही झाला याचा.
नाही नाही नाही.
म्हणजे मी स्वतः इथं आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की एवढ्या याच्यामध्ये सर एवढा पाऊस होऊन गेला सर आता, तर त्याच्या मान्यानंतर सर भरपूर खत साचाय पाहता आणि वास सुटाय पाहता.
हम्म.
पण तुम्ही एक ऑब्झर्वेशन करा सर, कुठं माशी पण नाहीये बघा ना, माशी तरी उडते का सर?
हम्म.
कुठंच नाही माशी बिशी त्याच्यामध्ये. तर असे जे काही शेतकरी आहेत सर, एकदम एक महिना दीड महिना वापरतात आणि तर्क वितर्क करतात, असा सगळ्या शेतकऱ्याला तुमचा एक अनुभव काय सांगा?
नाही ना, ते दोन तीन महिने वापरून रेग्युलर ठेवलं तर तुम्हाला फायदाच आहे, त्याचा काही तोटा नाहीच आहे.
बर,
असं आजारी पडले एक गेलं दोन तीन हजार खर्च होतो तुमचं, तीनशे ऐंशी रुपये एक किलोला गेलं दहा महिन्याला तर तीनशे सत्तर, काय प्रॉब्लेम
तीनशे सत्तर काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये? आणि विशेष म्हणजे सर तुम्ही मगाशी मला एक सांगत होते की डॉक्टर हा प्रकार तुमच्याकडे आलाच नाही, म्हणजे डॉक्टर हा माणूसच आला नाही.
नाही. सिमेंट आणि जार बीर राहायला कवचित एखादं राहत तर नाही शंभर टक्के.
हा,
गोळ्या बसवायला गेल्यावर तेवढं द्या, तेवढ्या पुरतं डॉक्टर बाकी नाही.
तुमचे जनावर एवढे आहेत सर, आजारी तुम्ही म्हणताय पडतच नाही.
नाही.
तसं तर आम्ही अ, मुरघासचं आणि बार्लीचं समर्थन करत नाही, म्हणजे एस सी टी वैदिक तसं समर्थन करत नाही. का नाही करत? कारण त्याच्यातून साईड इफेक्ट भरपूर आहेत.
हम्म.
परंतु तुमच्या ह्याच्यामध्ये एक गोष्ट ह्याच्यामध्ये शिकण्यासारखी, तुम्ही वीज देताय खरं, पण ती पचवण्याची ताकद सुद्धा मिल्क चार्जरमध्ये बघा, म्हणजे तुम्हाला जनावरांवर कुठला साईड इफेक्ट होऊन नाही दिला.
नाही नाही.
म्हणजे तुमच्या ह्याच्यामधून गोट्यातून काय सिद्ध होतंय, एक तर पहिलं शेण सुधारलं, दुसरी गोष्ट जनावरांच्या अंगावर चमक आली, तिसरी गोष्ट तुमचा डॉक्टर बंद झाला, चौथी गोष्ट तुमच्या जनावरांवरती विशेष म्हणजे सर माजावाची येण्याची प्रक्रिया तुम्ही मग सांगत होते, एक महिन्यानंतर करेक्ट माजाव येते, एक दीड महिन्यानंतर माजाव येते,
हम्म, कमी आहे काहीच नाही. करेक्ट. फुल येतात आणि तीन तीन दिवस मग हिटवर राहतात.
हिटवर राहतात, म्हणजे त्याची कुठली समस्या नाही आली.
हम्म, हम्म. सिमेंट जरी भरलं आता ही काल रात्री हिटवर आली, अजून सिमेंट भरलं नाही, आज संध्याकाळी भरायचं आणि उद्या सकाळ सोडून द्यायची, तोपर्यंत आतच राहतात ती.
बर बर
तीस तीस हां दोन दिवस तर लय फुल राहतात हिटर.
तोपर्यंत काहीच अडचण नाही, असं आहे ना. दूध जर तुमचं मिल्क चार्जर जर तुम्ही एक महिना बंद केला होता त्यावेळेस तुमचं दूध बिल कमी झालं असेल.
कमी येतं थोडं क्वालिटी, थोडं लगेच मग ती म्हणणार राहायला काय भानगड आहे असं होतं थोडं.
बर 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 म्हणजे एकंदरीत मिल्क चार्जर ज्यांनी दिलं समजा इथून पुढे चालू केलं किंवा दिलं, तर तुम्हाला असं वाटतं का की मिल्क चार्जर हा धंदा परत फायद्यात आणू शकतो?
आणू शकतो, आजार पण कमी होतंय, दूध वाढते, दुधाची क्वालिटी वाढते. महत्वाचं खायला घरी आपल्याला बी चांगलं आहे, ती ज्या गाईला देतोय ती घरच्या.
घरचं जे तुम्ही आता दूध खाताय, समजा तुमची मुलं जे खातात त्याच्यामध्ये, तर तीन वर्षापासून कंप्लीट नसेल आले, म्हणजे दुधामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही.
हम्म. नाही काय नाही, कुठल्या गाईचं जरी ठेवलं तरी एकसारखंच, तसं काय म्हणजे प्रॉब्लेम येत नाही.
हा हा ओके. तुमचा एकंदरीत तीन वर्षाचा जो अनुभव आहे सर, तीन वर्षाचा अनुभव समजा गुच्चिडाच्या संदर्भात मी असेल बाबा, कुठंच नाहीये
नाहीच आहे, तुम्ही बघा ना एका गाईला गोचिड, कुठल्या बी गाईला दाखवा गोचिड नाही, स्किनचा प्रॉब्लेम नाही, काय काहीच नाही.
असं आहे ना, आणि काहीच विषय नाही सर. एवढ्या ह्याच्यामध्ये स्किनचा भरपूर प्रॉब्लेम येतो तसं म्हणायला गेलं तर, आणि कुठंच काही नाही बघा ना, प्रत्येक जनावर जर बघितलं तर प्रत्येक जनावर असं शांत, कुठं भांडण नाही काही नाही, आणि शांत ह्याच्यामध्ये बघा ना, प्रेसमध्ये नाही, ताणतणावामध्ये नाही, काहीच नाही त्याच्यामध्ये.
नाही बघा की तुम्ही स्ट्रेसमध्ये नाहीत राहत.
आणि विशेष म्हणजे सर तुमचा चारा असा तुम्हाला वाटतो का कमी लागतोय थोडंसं, काय वाटतं का?
चारा मी एकच टायमिंग म्हणजे एक कॅरेट देतो सकाळी आणि एक कॅरेट संध्याकाळी. खुराक पण भरपूर असतो, जवळ दहा एक किलो खुराक आहे एका गाईला.
परंतु तेवढ्या ह्याच्यात समाधान येते.
बागते नाही त्यांना लागतच नाही, मग जास्त ठेवलं म्हणजे आपण बी बघितलं मागच्या दोन तीन दिवसात थोडी ओरडत होती म्हणून मी एक्स्ट्रा दोन कॅरेट टाकलं, पण ती ठेवलं तसंच त्यांनी
हा हा ओके. म्हणजे एक्स्ट्रा चारा सुद्धा तुमचा वाया जात नाही.
जात नाही.
म्हणजे विशेष काय याच्यामध्ये सर, तुम्ही चारा जेवढा देताय तेवढ्या चाऱ्यातच काम होतंय.
हम्म. बघते
म्हणजे काही काही जनावर तसे जर हे बघितलं गेलं सर, हे जनावर सातत्याने नुसतं खादळायचंच काम करतात, बरोबर ना सर?
हम्म, नाही
हो, बरोबर.
परंतु
यांना सकाळी एक टाइम, संध्याकाळी एक टाइम, दोनच टाइम.
दोनच टाइम.
तिथं येतात ती खुराक, मिल्क चार्जर, दूध हे सगळं खात्यात, दार काढून एक तास दोन तासात परत रिटर्न तिकडे, परत खायला नाही.
अच्छा,
पहाटे चार, संध्याकाळी चार, ते दोन टायमिंग खायला.
म्हणजे दोन्ही ह्याच्यामध्ये काम भागते.
हम्म.
तुम्ही शेवटचा अनुभव काय सांगाल, जे महाराष्ट्रातले शेतकरी, सगळे ऑल महाराष्ट्र शेतकरी ज्यांना दूध धंदा तर करायचा आहे पण अशी लोक आहेत की सर परवडत नाही, आणि मी तर आहे तुमच्या बरोबर ज्यावेळेस आता संवाद साधतोय त्यावेळेस तुम्ही सांगताय की मी त्याच्यावरच घर बांधलं, मी त्याच्यावरती ट्रॅक्टर घेतला, म्हणजे जी काही प्रगती केली तर खरं अर्थाने याच्यावरच केली.
हम्म. हा, हेच आहे.
मग अशा सगळ्या शेतकऱ्यांना जे परवडत नाही असे म्हणतायत, अशा सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय दिशा दाखवाल? मिल्क चार्जर दिशा दाखवू शकता का?
मिल्क चार्जर एक नंबरच वापरलं तर तुमची प्रगती होईल, त्याच्यामुळं आजार पण कमी होईल, दूध वाढेल, दूध धंदा चांगला चालायला एक number milk charger.
Milk charger काय हरकत नाही. खूप खूप धन्यवाद सर, thank you.